खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीचा रस्ता आश्वासन आणि राजकीय हस्तक्षेपामुळे रखडल्याचा आरोप करत करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडा ग्रामस्थ ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या मार्गदर्शनाखाली उपोषणाला बसले होते. परंतु जादूची कांडी फिरावी तसा तातडीने तोडगा निघाल्याने उपोषण दुपारीच मागे घेण्यात आले. ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली गेली चार वर्षापासून वन विभाग, जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. आंदोलने, मोर्चे, उपोषण देखील करण्यात आले. त्यानंतर रस्ता मंजुरी आणि निधी देखील मंजूर करण्यात आलाय. परंतु चार वर्षानंतर हे सर्व कागदावर असून ग्रामस्थांना पुन्हा उपोषणाची वेळ आली होती. या भागातील राजकीय पुढारी जाणीवपूर्वक रस्त्याच्या कामात अडथळा आणत असून या सगळ्या मागे आका असल्याचा आरोप उपोषणकर्ते खडई ग्रामस्थ संतोष घाटे यांनी केल्यामुळे उपोषणाला राजकीय वळण लागले आहे. दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे आणि तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपोषणस्थळी आल्यानंतर काही तासातच प्रशासनाची सूत्र हलली आणि दोन दिवसात नव्याने प्रस्ताव करून पाठवण्यात येईल असे आश्वासन नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. उपोषण ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, कार्यकर्ते आल्याने रस्त्याला अडथळा करणारे विरोधक दुसऱ्या गटाचे असून त्यांचा आका कोण याबाबत चर्चा सुरू झाली आहे.
आपण वारंवार संघर्ष करताय, परंतु आपल्याला यश येत नाही. आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत. आपण बोलात की राजकीय याच्यात हस्तक्षेप आहे, मग आपली भूमिका काय राहील या निवडणुकीच्या वेळी?
या निवडणुकीच्या वेळी अशी भूमिका राहील की खरोखरच या तालुक्यातला कुणीतरी अक्का आहे, त्या अक्कामुळे ही सर्व कामं आज परत थांबलेली आहेत असं आमच्या निदर्शनास येत आहे आणि त्या अक्कांना आम्ही झोपवल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची एक भूमिका राहील.
आपण अक्का बोललात, म्हणजे असं कोण विशिष्ट आपल्या आहे का असं की जो वारंवार हे करतोय, त्याच्यात आडकाठी करतोय?
आडकाठीचा विषय असा आहे साहेब की प्रशासनाला एक सेन्सिटिव्ह विषय असताना देखील जर तो मार्गी लागू शकत नाही, याच्या पाठीमागचा राजकीय दबाव असल्याशिवाय प्रशासन ह्या कामामध्ये हात घालत नाही, दखल देत नाही असं आम्हाला वाटतंय.
लागेल. एका बाजूला लोकप्रतिनिधी म्हणतात हा आम्ही रस्ता आणलेला आहे, आम्ही रस्ता बनवलेला आहे. मग आणलेला आहे तर तो अडलाय कुठे? सुरू करा, कोणतरी मरायची वाट बघताय का? त्यामुळे हे यश अपयश म्हणण्यापेक्षा हा संघर्ष आहे, हा संघर्ष शेवटपर्यंत लढत राहू.
या बाबतीत मी ग्रामस्थांना सांगेल की त्यांचा त्यांचा जो गैरसमज झालेला आहे, अशा बाबतीत काही नाही आहे.
केंद्र शासनाच्या सूचना आहे की दावा कोणी दाखल करायचा आहे आणि ते कोणी मंजूर करायचा आहे. प्रकल्प यंत्रणांनी यांनी पूर्ण ती कारवाई करत असते त्यामध्ये आणि तो त्यांनी द्यायचा असतो. त्यामुळे प्रकल्प यंत्रणा ही उपअभियंता पद्धत आहे आणि त्यांनी सगळी पूर्तता करणं आवश्यक आहे. ते त्यांनी आणखी केलेली नाही आहे आणि तो दावा साधारणतः त्यांच्याकडे अडीच वर्ष तो पडून होता, तो त्यांनी त्यात दाखल केलेला आहे आणि तो दावा आम्ही तात्काळ डी एफ सादर केलेला आहे. त्याची ती आणखी दोन त्रुटी आलेल्या आहेत, त्या त्रुटी पूर्तता करणं काम कामही ते त्यांचंच आहे उपअभियंत्याचं. त्यांनी ते पूर्ण केलं की दावा पण दाखल करून टाकू, देऊन टाकू.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.